नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दहा फेब्रुवारीपासून manoj jarange patil पुन्हा आमरण उपोषण करणार, सरकारच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारने काढलेल्या अध्यादेशाला नऊ फेब्रुवारीला पंधरा दिवस पूर्ण होणार आहे. त्यामुळं या अध्यादेशाची अंमलबजावणी न झाल्यास दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा manoj jarange patil यांनी दिलाय. अंतरवाली सराटीमध्ये हे आंदोलन होणार असल्याचं jarange patil यांनी यावेळी म्हटलंय. आमचं आंदोलन अजूनही संपलं नाही. जोपर्यंत सरकारने काढलेल्या अध्यादेशाचा लाभ मराठा समाजाला होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा देखील jarange patil यांनी यावेळी म्हटलंय. मराठा समाजाच्या फायद्यापुढे आम्ही दुसरे काही सहन करणार नाही. सगळे सोयरेबाबत करण्यात आलेल्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी खंबीर आहे. काही ठिकाणी काही दस्तऐवज सापडत नाही असं सांगितलं जात आहे. ज्यांचा विरोध होत आहे त्यांच्यासाठी हा कायदा नाही, गरजवंत मराठ्यासाठी हा कायदा आहे. त्यामुळं विचारवंतांनी या कायद्यासाठी मत मांडावं. मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही. गैरसमज करून घेऊ नका. विशेष अधिवेशन बोलावून कायदा पास करावा. तसेच नऊ फेब्रुवारीपर्यंत नवीन अध्यादेशाची अंमलबजावणी न झाल्यास दहा फेब्रुवारीला पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचं jarange patil यांनी म्हटलंय.